संत गजानन महाराजांची पालखी बीडमध्ये दाखल. विठू नामाचा जयघोष करत वारकऱ्यांचा उत्साह. टाळ मृदंगाच्या गजरात श्री संत गजानन महाराजांची पालखी परतीच्या मार्गावर आहे. आज गजानन महाराजांची पालखी बीडमध्ये दाखल झाली असून पालखीचा मुक्काम खंडेश्वरी मंदिर परिसरात असणार आहे. पालखी बीडमध्ये दाखल होताच शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मोठ्या उत्साहात पालखीचं स्वागत झालं. यावेळी दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. परंपरेनुसार टाळ मृदंगाच्या गजरात गोल रिंगण पार पडले. पालखी परतीच्या मार्गावर असताना देखील तोच उत्साह वारकऱ्यांमध्ये पाहायला मिळतोय. बीड शहरातील श्री बालाजी मंदिरात पालखी विसाव्याला थांबणार असून रात्रीचा मुक्काम खंडेश्वरी मंदिरात असणार आहे. तर सकाळी पालखीचं प्रस्थान गेवराईच्या दिशेने होईल.